नमस्कार मी धनंजय सानप द ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज म्हणजे सात ऑक्टोबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांसाठी शेतकऱ्यांसोबतच विविध समाज घटकांसाठी नागरिकांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर करण्यात आलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये या पॅकेजची घोषणा केली आणि त्यामुळे सर्व प्रकारच्या माध्यमांमध्ये या बातमीची जोरदार चर्चा आहे की अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना त्यासोबतच ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना दिलासा मिळालेला आहे अशा पद्धतीची बातमी सर्वत्र तुम्हाला पाहायला मिळते पण यामध्ये तर मोठ्या प्रमाणात आक्षेप हे घेतले जात आहेत यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शेती पिकांसाठी नेमकं किती मदत ही राज्य सरकारने केलेली आहे यामध्ये कितीची घोषणा ही करण्यात आलेली आहे किती हजार कोटींची आणि एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये हे सरसकट शेतकऱ्यांनाच मिळणार का काय अटी नियम निकष शिथिल करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले आणि त्याचा खरंच शेतकऱ्यांना फायदा होईल का या सगळ्यांचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या द ॲग्रोवन शोमध्ये करणार आहोत त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की राज्यामध्ये एकूण जे क्षेत्र आहे लागवडीखाली खरीप हंगामध्ये ते आहे एक कोटी त्रेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी हेक्टर हे क्षेत्र लागवडीखाली आहे आणि त्यामध्ये अडुसष्ट लाख एकोणसत्तर हजार सातशे छप्पन्न हेक्टर क्षेत्रावरील शेतीपिकं ही पावसामुळं बाधित झालेली आहेत आणि यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुक्यांना सरसकट मदत देण्यात येणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं यामध्ये जवळपास दोन हजार एकोणसाठ मंडळांचा समावेश आहे हे एकोणतीस जिल्ह्यातील क्षेत्र आहे नुकसानबाधित आणि यासाठी राज्य सरकारनं मदतीसाठी आता निर्णय घेतलेले आहेत अशा पद्धतीचं ते म्हणाले पण यामध्ये जर का आपण बघितलं तर एक महत्वाची गोष्ट त्यांनी अशी सांगितली की पासष्ट मिलीमीटरची जी काही अट आहे म्हणजे अतिवृष्टी झाली की नाही हे ठरवलं जातं ज्यावेळेस पासष्ट मिलीमीटरच्या वर पाऊस झाला तर अतिवृष्टी आहे असं समजलं जातं तर ही अर्ट आता राज्य सरकारनं रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं जिथं नुकसान झालेलं असेल तिथं मदत दिली जाईल अशा प्रकारचा दावाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे आता या सगळ्या पूरपरिस्थितीमध्ये अतिवृष्टीच्या दरम्यान शेतकऱ्यांचं दुसरं एक नुकसान महत्त्वाचं झालेलं होतं ते म्हणजे पशुधनाचं काही ठिकाणी हे वाहून गेलेलं होतं काही ठिकाणी मृत झालेलं होतं अशा सगळ्या पशुधनासाठी सुद्धा राज्य सरकार भरीव मदत करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आणि त्यासाठी दुधाळ जनावर असेल तर ते मृत पावलेलं असेल किंवा वाहून गेलेलं असेल तर त्यासाठी सदतीस हजार पाचशे रुपये हे प्रति जनावर अशी मदत ही शेतकऱ्यांना दिली जाणार आहे यामध्ये ओढकाम करणारे बैल असतील किंवा जनावरं असतील तर त्यांच्यासाठी बत्तीस हजार रुपये आणि कुक्कुटपालन म्हणजेच ज्याला आपण कोंबड्या म्हणतो तर कोंबड्या असेल तर त्यांच्यासाठी वाहून गेली असेल पावली असेल तर त्याच्यासाठी शंभर रुपये प्रति कोंबडी अशा पद्धतीचे दर हे राज्य सरकारकडून निश्चित करण्यात आलेले आहेत आणि त्या पद्धतीनं मदत ही दिली जाणार आहे एक यातली गोष्ट अशी आहे की एन डी आर एफचा जे काही निकष होता तीन जनावरांच्या मर्यादेपर्यंत मदत ही दिली जात होती त्यामध्ये आता राज्य सरकारने ती काढलेली आहे आणि वरची जी काही मदत असेल तीन जनावरांच्या वरची ती मदत ही राज्य सरकार स्वतःच्या तिजोरीतनं करणार आहे असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे पण मशी असू द्यात गायी असू द्यात या सगळ्या पशुधनाच्या किमती जर का आपण बघितल्या तर त्या लाखांच्या घरात विशेषतः गायी म्हशी आणि बैलांच्या आहेत पण राज्य सरकार मात्र त्यासाठी अनुक्रमे जर का बघितलं तर सदोतीस हजार पाचशे दुधा जनावरांसाठी आणि ओढकाम करणारे जे काही जनावरं असतील त्यांच्यासाठी बत्तीस हजार रुपये एवढी तुटपुंजी मदत देणार आहे आता या गोष्टी म्हणजे या मदतीची घोषणा यापूर्वी किंवा या, कि या पद्धतीची मदत यापूर्वी मिळत होती का शेतकऱ्यांना तर मिळतच होती यामध्ये नवीन असं काही नाही आहे पण राज्य सरकारनं लक्षात घ्या याची ही बेरीज या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींच्या पॅकेजमध्ये केलेली आहे खरडून गेलेल्या जमिनींसाठी सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर ही मदत राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे आणि त्यामध्ये 3 ,000 ,000 तीन लाख रुपये हे नरेगाच्या माध्यमातून दिले जाणार आहेत म्हणजेच साडेतीन लाख रुपये ज्यांची जमीन खरडून गेलेली आहे त्यांच्यासाठी मिळणार आहे अशा पद्धतीचा दावा केला जातोय दुसरीकडे राज्य सरकार म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असंही सांगितलं की बाधित विहिरींसाठी प्रति विहीर तीस हजार रुपये म्हणजे ज्या भागामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झालेली होती अतिवृष्टी झालेली होती त्या भागांमध्ये विहिरींमध्ये गाळ साचलेला होता विहीर पडलेली होती मोडकळीस आलेली होती बुजून गेलेल्या होत्या अशा प्रकारच्या ज्या घटना झालेल्या आहेत तर अशा प्रकारच्या विहिरींसाठी राज्य सरकार आता प्रति विहीर तीस हजार रुपये हे गाळ काढण्यासाठी विहीर सुस्थितीत आणण्यासाठी देणार असल्याचंही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे या सगळ्या गोष्टी होत असतानाच एक महत्त्वाची गोष्ट अशीसुद्धा आहे की ग्रामीण भागातलं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे पूरपरिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे जे मोडकळीस आलेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा दहा हजार कोटी रुपयांचं पॅकेज हे राज्य सरकारनं यामध्ये जाहीर केलेलं आहे नंतर डी पी सीच्या अंतर्गतसुद्धा पूरग्रस्तांच्या भागात पंधराशे कोटी रुपये हे दिले जाणार आहेत त्यासाठीची पाच टक्के हे जे काही मदत आहे जिल्हा नियोजन समितीच्या अंतर्गत घेण्यात येणार आहे आणि तीसुद्धा पूरग्रस्त असतील अतिवृष्टीग्रस्त असतील त्यांना देण्याचा निर्णय यापूर्वीच घेण्यात आले असं सुद्धा मुख्यमंत्री म्हणाले हे सगळं झाल्यानंतर एक तिसरा मुद्दा होता टंचाईच्या सवलती म्हणजेच टंचाईच्या काळात खरंतर राज्य सरकार ओला दुष्काळ जाहीर करायला तयार नाही कारण की त्यांचं म्हणणं असं आहे राज्य सरकारचं की ओला दुष्काळ नावाची काही टर्म नाही आहे ती बोलीभाषेतील टर्म आहे आणि त्यामुळं ओला दुष्काळ काही जाहीर करता येणार नाही परंतु टंचाईच्या काळात ज्या काही शेतकऱ्यांना मदती दिल्या जातात त्या सगळ्या सवलती ह्या आत्ताच्या ओल्या दुष्काळाच्या वेळेस दिल्या जातील म्हणजे अतिवृष्टीच्या जा, भागामध्ये ह्या दिल्या जातील यामध्ये काय काय आहे तर जमीन महसुलातील सूट आहे कर्जचं पुनर्गठन आहे त्यासोबतच शेती कर्ज वसुलीची स्थगिती आहे या गोष्टी तर मिळणारच आहेत त्यासोबतच कृषीपंप मोफत वीज कृषी पंपांसाठी दिली जाणारे शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना माफी शुल्क आणि रोयो निकषात सुधारणा करण्यात येणार आहे आणि जिथं वीज जोडणी ही नुकसान झालेलं असेल म्हणजे एखाद्या ठिकाणी मोटरपंप वाहून गेलेले असतील किंवा काही ठिकाणी पोल पडलेले असतील तर अशा पद्धतीचे जे काही नुकसान असतील त्या भागात पूर भागात तिथे मदतसुद्धा किंवा भरपाई त्याची राज्य सरकारच्या माध्यमातून करून देण्यात येणार आहे तर ह्या टंचाईच्या काळातल्या ज्या सवलती आहेत याच्याबद्दल आपण याआधीही सविस्तर बोललेलो आहे त्याच पद्धतीची घोषणा त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी केलेली होती तीच आत्तासुद्धा रिपीट केलेली आहे आता मूळ मुद्दा आहे शेती पिकांसाठी मदत किती तर राज्य सरकारनं असं सांगितलंय की आता एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे जे काही आत्ता दोन हेक्टर मर्यादेत मदत दिली जाते ती दोन हेक्टरची मर्यादेची मदत ही आता काढली गेलेली आहे आणि त्यामुळे तीन हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांना मदत दिली जाणार त्या आहे त्यासोबतच म्हणजे निकषात बदल करण्यात आलेला आहे फक्त या अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी दुसरीकडे ज्याचे दर जे आहेत मदतीचे त्यामध्ये सुद्धा बदल करण्याचा निर्णय राज्य सरकारनं मंत्रिमंडळ बैठकीत घेतल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं ते असं म्हणाले की आता एन डी आर एफच्या निकषानुसार जे काही मदत मिळत होती ती करोडवंशाती आठ हजार पाचशे रुपये मिळत होती हेक्टरी सतरा हजार रुपये हे हंगामी पिकांसाठी मिळत होते किंवा बागायती पिकांसाठी मिळत होते सॉरी आणि बावीस हजार पाचशे रुपये हे हंगामी पिकांसाठी किंवा बहुवार्षिक पिकांसाठी मिळत होते फळबागांमध्ये यांच्यासाठी परंतु आता राज्य सरकारनं मात्र प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये हे कोरडवाहूसाठी आणि सत्तावीस हजार रुपये हे बागायतीसाठी आणि बत्तीस हजार पाचशे रुपये हे हंगामी पिकांसाठी बहुवार्षिक पिकांसाठी देण्याचा निर्णय घेतलेला आहे ही मदत प्रति हेक्टरी या स्वरूपात असणार आहे अर्थात याचं जर का कॅल्क्युलेशन आपण गुंठ्यांमध्ये केलं तर ते अत्यंत तुटपुंज असं निघतं त्यामुळे शेतकऱ्यांची काही सरसकट आपल्याकडं हेक्टरमध्येच जमीन असते असा भाग नाही आहे बहुतांश शेतकरी ज्यांची जमीन ही गुंठ्यामध्ये अर्ध एकर आहे ज्याला आपण अत्यल्प भूधारक म्हणतो अशा अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे आणि या शेतकऱ्यांसाठी जे काही नुकसान झालेलं आहे पासष्ट लाख हेक्टरसाठी राज्य सरकारनं सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये हे राज्य सरकारनं जाहीर केलेले आहेत आणि यासोबतच दुसरा एक निर्णय आहे रब्बी पिकांसाठी हेक्टरी दहा हजार रुपये देण्याचा निर्णयसुद्धा राज्य सरकारनं घेतलेला आहे अतिवृष्टीग्रस्त जे काही शेतकरी आहेत ज्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालंय त्यांच्यासाठी सहा हजार पाचशे कोटी रुपये एवढीच मदत राज्य सरकारनं या पॅकेजमध्ये तरतूद केलेली आहे मग बाकीचा जो खर्च आहे तो आधीच्याच पद्धतीनं केला जाणार आहे त्यामध्ये नवीन असं काही नाही आहे आता या गोष्टींचा सरासर विचार केला तर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी हा आकडा मोठा वाटतो पण प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना सहा हजार पाचशे कोटी रुपये इतकाच निधी या अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मिळणार आहे बाकीचा निधी हा पशुधनासाठी आहे इतर वेगवेगळे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहेत किंवा विहिरी आहेत यांच्यासाठी सुद्धा दिला जाणार आहे म्हणजे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींमधील पिकांच्या नुकसानासाठी जे की मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री यांनीच कबूल केलं की पासष्ट लाख हेक्टरवरील हे जे काही क्षेत्र आहे ते बाधित झालेलं आहे अर्थात हे एकूण जे आहे ते अडुसष्ट लाख हेक्टरच्या घरात आहे पण यामध्ये तीन लाख हेक्टरवरील अजून जो काही आढावा आहे तो राज्य सरकारनं पूर्णतः घेतलेला नाही आहे त्यामुळं तिथली जी काही प्रक्रिया असेल ती पुढच्या काळातही सुरू राहील अशा प्रकारचं आश्वासनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे हे सगळं लक्षात घेता राज्यातील शेतकऱ्यांना या सगळ्या पार्श्वभूमीवरती हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करा अशी मागणी ही राज्य सरकारला विरोधकांकडून करण्यात येत होती दुसरीकडे शेतकरी जे आहेत राज्यातील त्यांची मागणी होती की हेक्टरी पन्नास हजार रुपये तर मदत द्या असत तात्काळ त्यासोबतच आम्हाला संपूर्ण कर्जमाफी आत्ता करा कारण की योग्य वेळ आलेली आहे परंतु राज्य सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी मात्र कर्जमाफीबद्दल आत्ता त्याची गरज नाही आहे आत्ता गरज आहे तातडीनं मदत देण्याची आणि त्यासाठी आम्ही ऐतिहासिक मदत ही पॅकेज जाहीर करून दिलेली आहे अशा प्रकारची टिमकी वाजवलेली आहे पण वास्तविक शेतकऱ्यांना शेतीपिकांच्या नुकसानासाठी सहा हजार पाचशे कोटी रुपयेच मिळणार आहेत आणि आता हे मिळणार कधी आहेत तर याच्याबद्दलही स्पष्ट काही मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं नाही आहे मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की ही मदत दिवाळीच्या पूर्वी देण्याचा प्रयत्न राज्य सरकार करणार आहे मागच्या कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की दिवाळीपूर्वीच आम्ही शेतकऱ्यांना ही मदत देणार आहोत आता मात्र त्यांच्या वाक्यामध्ये थोडासा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय ते आता म्हणतात की दिवाळीच्या पूर्वीच ही मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचा प्रयत्न करू एका आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी हळूहळू त्याच्यापासून युटर्न घेतलेला आहे आणि या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या हातात त्या अर्थानं अभूतपूर्व नुकसान होऊनही भोपळाच पडलेला आहे असं म्हणायला हरकत नाही आहे अशा प्रकारचा आक्षेप सुद्धा शेतकरीने आणि शेतकरी संघटनांनी घेतलेला आहे आता दिवाळीपूर्वी तरी ही मदत खरंच मिळणार आहे का याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रो वनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रो वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आपण पुन्हा भेटू तर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या